नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे vinod traveller. सो मंडळी, बऱ्याच दिवसानंतर काय बऱ्याच महिन्यानंतर मी ब्लॉग करतोय. जवळजवळ 3-4 महिने मी ब्लॉग केले नव्हते. तर बरेच जण मेसेज करत होते का नाही केला, का नाही केला, त्यासाठी तसं कारण होतं. सो मंडळी, टायटलवरून तुम्हाला कळलं असेल की आपण पुन्हा परत निघालो आहे कॅनडाला. ऑफिसचं असाइनमेंट आहे, ऑफिसचा प्रोजेक्ट आहे, किती दिवस जाणार आहे, किती दिवस राहणार आहे, कोण कोण येणार आहे, हे सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढे कळेल. सो आत्ता आज आहे 22 तारीख आणि 23 तारखेची 22 मे आणि 23 मेला सकाळी पहाटे माझी फ्लाईट आहे. सो आम्ही 22ला आता 5 वाजता आपली कॅब येणार आहे. सो 5 वाजता निघणार आहोत पुण्यावरून आणि नंतर आपण जाणार आहोत मुंबईला आणि मुंबईच्या इंटरनॅशनल एअरपोर्टला आणि तिकडून मग आपली सकाळी फ्लाईट आहे. तिकडे पण आपले बरेच नातेवाईक भेटायला येणार आहेत आपल्याला, कोण कोण येणार आहे सगळं तुम्हाला कळणार आहे. आणि का अचानक असं मी निघालेलो आहे कॅनडाला हे सगळं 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 तुम्हाला या व्हिडिओमध्ये किंवा मग पुढच्या व्हिडिओमध्ये कळेल. सो हे बघा, आपली बॅगा रेडी आहेत. 23 kgच्या 2 बॅगा अलाउड आहेत. सो ही बॅग आहे, एक 7 kgची बॅग आहे आणि माझी लॅपटॉपची बॅग आहे. सो अशा बॅगा रेडी आहेत आपल्या, तयार झालेल्या आहेत. भरपूर काही चालू होतं बॅकएंडला बरेच दिवस. सगळं सगळं तुमच्याशी बोलणार आहे येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. सो मंडळी चला आता आपण थोड्या वेळात निघूया. येस, सो मंडळी फायनली आपण पुन्हा आलेलो आहोत. हे बघा कुठे आलेलो आहोत तर इंटरनॅशनल एअरपोर्टला, आपला छत्रपती शिवाजी महाराज एअरपोर्ट, मुंबईचं एअरपोर्ट, इंटरनॅशनल एअरपोर्ट, तिकडे आलेलो आहे आपण. हे बघा तुम्ही. सो थोडा आपण आता बॅग पण ठेवलेलं आहे तिथे, आपण बोलूया थोड्या वेळाने.
Good morning, good morning मंडळी. सकाळचे वाजले 9 वाजले, तर उशिरा उठलो. आज आहे शनिवार आणि आज व्हिडिओ चालू केलेला आहे. चला जरा दात बीत घासतो, जरा चहा ठेवतो आणि नंतर तुम्हाला भेटतो. हा नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? कसे आहात? बऱ्यात ना? बोललो तुमच्याशी शांतपणे बोलेन मस्त की जेव्हा मी फ्री असेल ना तेव्हा तुमच्याशी बोलेन. सो आज तो दिवस आहे, आज आहे सॅटर्डे आणि तुम्ही बघितलं सकाळी जरा उशिरा उठलो छानपैकी. आता चहा केला आहे, जरा चहाचा घोट घेतो आणि नंतर तुमच्याशी बोलतो. हा चहा, सकाळ सकाळचा चहा हवाच. येस, सो मंडळी हा व्हिडिओ नॉर्मली मी तुमच्याशी बोलणार आहे, जास्त काय बाहेरचं काय भाऊ कुठे गेलो तर दाखवेन, पण तुमच्याशी मेन म्हणजे बोलणं. बऱ्याच जणांना क्वेश्चन्स असतील की vinod traveller दादा परत का कॅनडाला गेलेला आहे आणि एकटाच गेलेला आहे का आणि कुठे राहतोय आणि का गेला आहे कशाला, बरेच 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 क्वेश्चन्स मला इंस्टाग्रामला जेव्हा मी पहिली पोस्ट टाकली, फेसबुकला पहिली पोस्ट टाकली, बऱ्याच जणांनी प्रश्न विचारले, काय दादा PR घेतला का, काय दादा पुन्हा कॅनडाला का, आता PR घेऊनच टाका, आपण नक्की भेटू. बरेच आपले सबस्क्रायबर आपल्याला जे इंडियामध्ये जे भेटलेले, जे सगळे बऱ्यापैकी बरेच जण इथे आलेले आहेत. सो बऱ्याच जणांना भेटायचं आहे. हो, आपण भेटू. मला नक्की इंस्टाग्रामला फॉलो करा, तिथे मेसेज करा, एक दिवस आपण ठरवू आणि आपण भेटू नक्की. मी डाऊनटाऊनलाच राहतो. येस, बऱ्याच जणांना असेल की तुम्ही पहिला कुठे राहताय. हे बघा तुम्ही बघताय जरा घर वेगळं आहे ना मागच्या वेळेपेक्षा. येस मंडळी, घर वेगळं आहे. आता आपण तिकडे नाही राहत आहोत, म्हणजे त्या स्कॉर्बोरोला आम्ही जिथे अगोदर राहायचो तिथे राहत नाही आहे. मी आता डाऊनटाऊनला राहतो आहे, म्हणजे जी टोरंटो सिटी आहे, CN tower इथे जवळच आहे. सो एकदम डाऊनटाऊनला राहतो आहे तिकडे. माझं ऑफिस जवळ आहे. सो ह्यावेळी मी विचार केला की जरा ऑफिसच्या जवळ घेऊ, कारण का एक दीड तास, एक तास जवळजवळ जायचा मला ऑफिसला यायचा. त्याच्यामुळे मग यावेळी विचार केला की इकडे बघूया. आणि माझं कलिग आहे इथे, तर त्यांनी बघितलं, चांगलं आहे, नवीन कन्स्ट्रक्शन होतं या बिल्डिंगचं आणि जस्ट आता सुरुवात केलेली आहे रेसिडन्सला द्यायला.
ओनरला द्यायला. सो मी भाड्याने घेतलेलं आहे. किती भाडं आहे, काय भाडं आहे, सगळं आपण नंतर येणाऱ्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. पहिल्यांदा सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी इथे एकटा आलो आहे का आणि का आलो आणि कसं अचानक झालं आहे आणि तुम्हाला का माहिती नाही आणि व्हिडिओ का येत नव्हते त्याचं एक कारण. सो मंडळी, येस, मी सध्या तरी एकटाच आलेलो आहे. वेदिका येणार आहे का मुलं येणार आहेत हे तुम्हाला पुढे कळेल काय का प्रोसेस आहे ती. लगेच सगळंच एका व्हिडिओमध्ये सांगणं बरं पडणार नाही का? सो आपण सांगूया हळूहळू हळू कळेल तुम्हाला, थोडा सस्पेन्स पण राहायला पाहिजे. येस, सो आत्ता तरी मी एकटाच आलेलो आहे. मग आणि का आलो आहे तर माझा प्रोजेक्ट म्हणजे माझी जी कंपनी आहे, जसं मी तुम्हाला सांगितलेलं की internal company transfer work permit असतं. सो त्या वर्क परमिटवर पुन्हा मी आलेलो आहे आणि पुन्हा प्रोजेक्ट रिक्वायरमेंट होती आणि त्याप्रमाणे मग ऑफिसने मग माझे विजा रेज केला आणि त्याच्यानंतर मग बरेच दिवस गेले ते डॉक्युमेंटेशन, विजा अप्रूव्ह होईपर्यंत. माझ्या पण जीवात जीव नव्हता, पण ठीक आहे, झालं. आणि जवळजवळ त्या प्रोसेसला तुम्हाला खरं वाटणार नाही, एक वर्ष गेलं आहे मंडळी त्या प्रोसेसच्या. ज्या दिवसापासून अप्रुव्हल सगळं चालू झालं, ऑफिसमध्ये डिस्कशन झालं, त्याच्यानंतर ते सगळं चालू झालं का इथे येईपर्यंत मला जवळजवळ एक वर्ष प्लस 1-2 महिने गेलेले आहेत मंडळी. सो एवढी मोठी प्रोसेस होती आणि त्याच कामामध्ये मी होतो. बरेच डॉक्युमेंटेशन होतं, बरंच काय काय अप्रुव्हल्स होते, बरंच बरंच काय काय होतं. सो त्यामुळे मध्ये मध्ये व्हिडिओ कमी येत होते आणि नंतर नंतर तर मी व्हिडिओ करायला खरंच वेळ भेटला नाही, कारण का ही कामं होती, ऑफिसची कामं होती आणि त्याच्यामध्ये मेडिकल असायचं, बाकी हे आणखीन असायचं अप्रुव्हलसाठी, बरंच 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 बॅक प्रोसेस आहे वर्क परमिटची आणि डॉक्युमेंटेशन भरपूर आहे. सो ते सगळं होई होईपर्यंत मग मला दुसरीकडे वेळ भेटला नाही एडिट करायला, शूट करण्यासाठी. बरेच व्हिडिओ असे आहेत की मी शूट केलेले आहेत आणि मी एडिट केले नाही. जवळजवळ 5-6 व्हिडिओ मी शूट केलेत मंडळी, पण मला एडिटच करायला भेटल्या नाही आहे. आम्ही सगळेजण गावाला गेलो होतो त्यावेळी, सगळे फॅमिलीचे होते, छान व्हिडिओ होते, पण मला एडिटच करायला भेटलं नाही. बघूया, तुम्हाला आवडलं आहे, तुम्हाला जर पाहिजे असेल ते व्हिडिओ तर नक्की मला कमेंट करा आणि सांगा की दादा ते व्हिडिओ टाक म्हणून, तर आपण ते व्हिडिओ नक्की टाकूया. मी तसं तुमच्या कमेंटला उत्तर देईनच आणि ते व्हिडिओ नक्की एडिट करेन आणि नक्की टाकेन ते व्हिडिओ मी मंडळी. सो आता तुम्हाला सांगितलं मी का आलेलो आहे आणि प्रोजेक्ट रिक्वायरमेंट होते. आपण जॉब करतो आणि तर त्या जॉब आहे माझा आणि जॉबमुळे मग मला यावंच लागलं. जसं मी मागच्या वेळी सांगितलेलं निघताना इथून की मी काय PR घेतला नाही आहे आणि PRचा असा अजूनही माझ्या काही डोक्यात नाही आहे. कारण का एक क्लिअर डोक्यात आहे की आपल्याला काय जास्त वेळ इथे राहायचं नाही आहे, जोपर्यंत होईल तोपर्यंत राहायचं आहे. आता PR घेऊनसुद्धा पुढे माणसं राहतात, नंतर जातातसुद्धा. सो बघूया पुढे काय होईल ते, पण सध्या तरी आज अजून असा काही विचार नाही आहे. सध्याही वर्क परमिटवर जेवढं आहेत वर्ष तेवढं आता बघूया. पुढे जर PRचा आलं तर तुम्हाला सांगेनच मी की काय PR घेतो आहे किंवा काय प्रोसेस आहे, काय चालू आहे का, ते तुम्हाला नक्की कळेल येणाऱ्या काही व्हिडिओमध्ये, येणाऱ्या काही वर्षामध्ये नक्की कळेल. पण आता सध्या तरी आपण इथे आहोत आणि आता एन्जॉय करणार आहोत कॅनडा. ऑफिसचं काम तर चालूच आहे, पण तुम्हाला जे जे दाखवायचं राहिलं होतं कॅनडात ते सगळं दाखवणार आहे. कॅनडाची माहिती देणार आहे. खूप माहिती बऱ्याच जणांना पाहिजे असेल. बरंच बदललं आहे आणि बरंच एक्सपेन्सिव्हसुद्धा झाले आहे. तुम्ही माझे छोटेसे मिनी ब्लॉग बघितले असतील, खूप एक्सपेन्सिव्ह झालेलं आहे, खूप वाढलेलं आहे. हे सगळं सगळं तुमच्याशी मी शेअर करणार आहे. कॅनडा अजून कसा 2 वर्षात बदलला आहे सगळं तुम्हाला सांगणार आहे. सो मंडळी, आजचा व्हिडिओ एवढाच होता की मी तुम्हाला हे सगळं मला सांगणं भाग होतं पुढचे व्हिडिओ येण्यासाठी. तोपर्यंत काय असं शूट करायला मला असं हे वाटत नव्हतं, पण आजचं हे तुमच्याशी बोलणं महत्त्वाचं होतं, त्याप्रमाणे मी तुमच्याशी बोललेलो आहे. कमेंट करा, काही तुमचे सजेशन्स असतील, तुम्हाला भेटायचं असेल, तुम्ही इथे असाल तर कमेंट करा, आपण नक्की भेटू. काही सजेशन्स असतील नक्की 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 कमेंट करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कळवा, त्याप्रमाणे मग माझी पुढची वाटचाल इथे होईल. बरंच काय काय अजून करायचं आहे आपल्याला, बरंच दाखवायचं आहे तुम्हाला. सो नक्की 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 आपले व्हिडिओ बघत राहा, सगळ्यांबरोबर शेअर करत जा. मराठीतून कॅनडाची पूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओतून, येणाऱ्या काही व्हिडिओमधून मिळणार आहे, सगळ्या व्हिडिओमधून मिळणार आहे. कॅनडाची भरपूर माहिती मिळणार आहे. आणि पहिला जो स्ट्रगल असतो, पहिला जो सगळं आल्यानंतर सगळा स्ट्रगल असतो ना, हे सगळं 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 तुम्हाला दिसणार आहे. चला तर मंडळी, आता मी इथे थांबतो. कसा वाटला व्हिडिओ, कसं म्हणजे आपण जे मी हे तुम्हाला जे सांगितलं आहे, नक्की मला प्रतिक्रिया कळवा, कमेंट करा, त्याप्रमाणे मी तुम्हाला उत्तर देईन. चला मंडळी, bye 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 bye, take care. आनंदी राहा, खुश राहा आणि मजेत राहा. Bye bye.